नमस्कार तुमच्या सगळ्यांना, मी सुवर्णा रेसिपी चॅनलवर तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर आज मी बनवणार आहे वल्ल्या बोंबलाची रेसिपी, ते पण सुक्का फ्राय. तर आता बोंबलाला काय काय घेतलेलं आहे ते बघू शकताय. म्हणजे आपल्याला फ्राय करायचं आहे ना, त्यासाठी बघा इथं रवा घेतलेला आहे मी, थोडासा हळद पावडर घेतली आहे, मच्छी फ्राय मसाला घेतलाय, एव्हरेस्ट मसाला घेतलेला आहे, आपला हा घरचा मसाला घेतलेला आहे, धना पावडर घेतली, थोडंसं चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. आणि हे बोंबील आपले मस्त असे साफ केलेले आहे, बघा मी किती सुंदर असे तर साफ करून घेतले. धुतानी व्हिडिओ नाही काढला तर सोपंच आहे ते धुवायला पण काही अवघड नाहीये. तर चला तर आपण सुरुवात करू. तर आता आपल्याला हे बोंबील असे याच्यावर ठेवायचे, तर याचं पाणी पूर्ण जिरून द्यायचंय, असे एकसारखे याच्यावर ठेवायचे मस्तपैकी. म्हणजे पाणी एकदा जिरून गेलं ना असे बोंबील असे कडकडीत तळले जातात, अजिबात असे गिजगिज होत नाही, काही नाही. तर मी असेच बोंबील बनवते, मी असेच बोंबील बनवत आहे, तुम्ही पण असेच बनवा. तर बघता बघा तुम्ही कसं ठेवते, याच्यावर पाटा ठेवायचा आहे आपल्याला. तर पूर्ण असं पाणी जिरून जातं, लईत लई पंधरा वीस मिनिटं पुष्कळ झाले त्यासाठी. तर मी आता बघा कशी करणार आहे. हे बोंबील असे ठेवायचे याच्यावरती, असा कपडा झाकायचा आणि याच्यावर पाटा झाकायचा आपल्याला. आपला जो पाटा आहे ना घरचा, तो असा पंधरा वीस मिनिटं असं राहून द्यायचा याच्यावर. तो पूर्ण असं पाणी ना त्याचं जिरून जाणार. तर पंधरा वीस मिनिटानंतर बघूया आपण. तर पूर्ण या ठिकाणी वीस मिनिटं झालेले आहे. तर आपण पाटा काढून घेऊया. तर हे बघा असा पाटा काढायचा, खूप वजन आहे बरं का पाट्याचं. तर असा पाटा काढून घेतला मी. तर बघा कसे कोरडे झालेले, हे बघा असे छानपैकी असे कोरडे झालेले आहे. तर आपण हे ताटामध्ये काढून घेऊया. हे बघा पाणी अजिबात नाही, एकदम मस्त कोरडे झाले आणि एकदम कुरकुरीत फ्राय होतात असे बोंबील केले का, म्हणजे असे सुकवायला ठेवले का याच्यामध्ये पाणी जिरून द्यायचं, चांगलं पाणी जिरून द्यायचं मस्त पैकी, म्हणजे मग छान असे फ्राय होतात बोंबील. तर माझी करण्याची पद्धत अशीच आहे, तुम्ही पण असंच करा, म्हणून तुम्हाला दाखवलं मी कशी बनवते. तर आता आपले हे काढून झालेले आहे. तर हे जे कपडे आहे याला सर्फमध्ये गरम पाण्यात घालायचे, चांगले कपडे आपले. तर सगळ्यात पहिले आपण याच्यामध्ये मीठ टाकून घेऊया. हे बघा असं चवीनुसार मीठ टाकायचं, जास्त मीठ नाही घ्यायचं, थोडंच घ्यायचं.
उगा अर्धा चमचा मी मीठ घेतलेलं आहे या ठिकाणी. जास्त खारट नाही करायचं, खारट झालं तर कमी नाही करता येत आपल्याला मीठ, म्हणजे खारट होऊन जाईल. तर खूप दिवसानंतर माझी व्हिडिओ येणार आहे, त्याच्याबद्दल सॉरी सर्वांना. टाइमच भेटत नव्हता मला, खूप सारे काम होते माझ्या मागं. तर आता बघा या ठिकाणी मी आता हळद टाकणार आहे याच्यावर. हळद पण थोडीशीच घेतली, हळद पण अशी थोडीशीच घ्यायची, जास्त हळदीचा पर-, परिणाम नकोय. आणि तुम्हाला तर माहिती काकूले गुतत असत्या बोलायला, तरी पण तुम्ही छान मला सपोर्ट करत्या. आणि सगळ्यांना माझ्यापासून मनापासून सॉरी का माझी खूप दिवसानंतर व्हिडिओ येते, तर सगळ्यांनी मला माफ करू, करून घ्या. तर अशी हळद लावून घेतली मी. आणि मीठ टाकल्यानंतर पण पाणी सुटत असतं, कोरडे झाले तरी मीठ टाकल्यावर पाणी सुटत असतं त्याला, कारण की ते वल्ले बोंबील आहे ना, त्याच्या-, त्याच्यामुळे पाणी सुटतच असतं. तर आता याच्यावरती आपण घरचा मसाला टाकून घेऊया. चांगला असं लावून घेतलं बघा मी, हळद वगैरे मीठ छानपैकी तिकडूनच साफ करून आणले होते, फक्त मी इथं घरी आल्यानंतर धुतले दोन पाण्याने, जास्त पाण्याची पण गरज नाही लागत, स्वच्छ असतात ते. तर हा मी घरचा मसाला टाकते. आधी धना पावडर टाकून घेते थोडीशी, अशी धना पावडर टाकते. सगळं असं एकजीव करून घ्यायचं, एक एक वस्तू टाकली का म्हणजे चांगलं मुरलं जातं त्याला. धना पावडर टाकल्यानंतर टेस्ट भारी लागती, आपली मच्छी छान फ्राय होती. मी जास्त करून मच्छीचा जास्त माझ्या तोंडात शब्द आहे. तर याला मुंबईला आम्ही गटगट्या म्हणतो आणि इकडे वल्ले बोंबील म्हणतो. तर तुम्ही सांगा मला कमेंटमध्ये याला काय म्हणतात. तर हा घरचा मसाला टाकते, अगदी थोडा थोडा मसाला घेतलेला आहे, आम्हाला जास्त तिखट नकोय. तर हे बघा असं घेतलंय मी मसाला लावून. जास्त तिखट कुणीच नाही खाणार, त्याच्यामुळं अर्धा चमचा मी मसाला घेतलेला आहे, खूप तिखट मसाला आहे घरचा. तर आपला थोडासा एव्हरेस्ट मसाला घेतला चवीनुसार, म्हणजे छान लागतो. एव्हरेस्ट मसाला टाकल्यानंतर खूप सुंदर लागते कुठलाही मसाला, म्हणजे कुठलीही भाजी छान लागते. ही भाजी नाही आपली फ्राय करायची आहे तरी पण खूप छान अशी टेस्ट येणार. एव्हरेस्ट मसाल्याशिवाय मजाच नाहीये कुठल्या भाजीला. तर आणि खूप दिवसानंतर काकूचं बोलणं ऐकायला भेटणार आहे तुम्हाला, तर कमेंटमध्ये सांगा मला काकू एवढ्या दिवसानंतर कशी बोलली, गुतली का नाही गुतली ते पण सांगा मला. तर आपल्याला आता इथं हे टाकायचंय, थोडासा म-, मच्छी फ्राय मसाला घेतलेला आहे मी हा. हे बघा असा, वा वा खूप सुंदर वास येतोय मसाल्यांचा. मसाले खूप सुंदर आहे, घरी बनवले.
तुम्हाला तर रेसिपी पाठवलेलीच आहे मी घरचा मसाल्याची खूप दिवसानंतर. तुमची खूप सारी इच्छा होती, काकू मसाला बनवून दाखवा, काकू मसाला बनवून दाखवा, तर मी तुम्हाला दाखवलेला आहे मसाला बनवून. तर आता आपल्याला हे झालेलं आहे पूर्णपणे मसाले लावून. तर बघू शकताय किती कोरडे झालेले, अजिबात पाणी बिणी काही नाहीये. तर बघा किती छान असे कोरडे झालेले, वा मस्त कोरडे झाले. याला असं थोड्या वेळ राहून द्यायचं दोन तीन मिनिटं. आता आपण तवा ठेवून घेऊया इथं. तर मी इथे तवा ठेवलेला आहे, तो पूर्णपैकी असा गरम झालेला आहे. तर एका वाटीमध्ये मी तेल घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये उलटणी घेतलेली आहे. तर आपण आता तेल कसं टाकतोय बघू शकताय तुम्ही. तर असं तेल टाकून घ्यायचं, म्हणजे आपली वल्ले बोंबील त्याचे चिटकल्या जाणार नाही. आणि वल्ल्या बोंबलाचा शब्द हा खूप दिवसानंतर माझ्या तोंडामध्ये आहे, तर थोडा थोडा तो गुतवतो पण, तर चालून घ्या तुम्ही जरासं. आता मी याच्यावरती बोंबील टाकणार आहे, त्यासाठी मी रवा पण घेतलेला आहे. तर बघू शकताय तुम्ही, असं रवा लावून घ्यायचा आपल्याला, म्हणजे एकदम बोंबील असे कडकडीत कुरकुरीत खायला लागतात. तर हे बघा असं टाकून घ्यायचं त्याच्यावरती, तुम्हाला दाखवते मी. हे बघा असं टाकून घ्यायचं. वा वा छान असे बोंबील आपले तयार होणार आहे, एकदम कडकडीत कुरकुरीत सुंदर. माझ्या मुलांना खूप आवडत्या आणि तुम्हालाही आवडेल, आवडीने खातात जास्त. याच्यामध्ये काटे वगैरे काही नसतं. आणि ह्यापुढून तुम्हाला माझे नॉनव्हेजचेच जरा जास्त व्हिडिओ येणार आहे. नॉनव्हेजचे व्हिडिओ जास्त आवडतात आणि नॉनव्हेज जास्त बनवता येतं मला, तर त्यासाठी तुम्ही बघू शकताय. हम्म. तर या ठिकाणी मी अजून एक बोंबील त्याच्यामध्ये टाकणार आहे. जेवढे बसतात तेवढे टाकायचे नाही असं नाही, थोडेसे कमी कमी तळायचे म्हणजे चांगले तळले जातात. तर हा बघा असं लावून घेतलेलं आहे. तर याच्यामध्ये आपल्याला तेल कमी पडलेलं आहे, तर तेल सोडायचे याच्यामध्ये लगेच. हे बघा असं तेल टाकायचं आणि तेल भरपूर लागत असतं कधी पण. तर आता हे होऊन द्यायचं आणि गॅस बारीकच ठेवायचा, फास्ट गॅस अजिबात करायचा नाही, कारण की ते जळून जाणार, अख्खा रवा जळून जाणार, मसाला जळून जाणार. तर त्यासाठी हा गॅस बारीकच आहे, तुम्ही बघू शकताय बारीक गॅसवरच मी चालू केलेला आहे. तर आपले वल्ले बोंबील फ्राय झालेले आहे. तर बघू शकताय किती छान असे फ्राय केले मी. हे बघा असे छान असे कुरकुरीत झालेले, म्हणजे जास्त कुरकुरीत नाही पण हा बघा असं किती सुंदर असे बोंबील फ्राय झालेले आहे. तर आता मस्त चपाती बरोबर खायचे. तर बघू शकताय तुम्ही, वाव किती सुंदर असे बोंबील आणि खूप आवडतंय, खूप छान लागतंय खायला. तर तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली असेल कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायचा अजिबात विसरू नका. जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग बाय.